श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वप्नात मृत व्यक्ती दिसणं त्याचा नक्की काय संकेत आहे, त्याचा काय अर्थ आहे, तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला दिसणारी स्वप्न ही शुभ आणि अशुभ संकेत देत असतात, त्यांचा आपल्या आयुष्यावर खोल परिणाम होतो. स्वप्नात मृत व्यक्तीसोबत गप्पा मारणं याचा अर्थ मृत व्यक्तींचा आत्मा आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर स्वप्नात मृत व्यक्ती वाईट परिस्थितीत दिसणं किंवा रडताना दिसणं याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये एखाद्या कामात तुम्हाला मोठ्या अडथळ्यांना तोंड द्यावं लागू शकतं. तर बघा, तुम्हाला पितृदोष तर नाही ना याची देखील खात्री करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर म मृत व्यक्ती ही स्वप्नात दिसताना म्हणजे स्वप्नात पूर्वजांना अन्न खाऊ घालताना दिसणं हा अतिशय शुभ संकेत समजला जातो. स्वप्नात तुम्हाला एखादी व्यक्ती भूतकाळात मरण पावलेली दिसली आणि तो तुम्हाला आनंदी वाटत असेल तर असं स्वप्न पाहिल्यानंतर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण हे स्वप्न स्पष्टपणे सूचित करतं की तो समाधानी आणि आ आनंदी आहे. म्हणजेच काय, त्याचा आत्मा जो आहे तो आत आनंदी आहे, तृप्त झालेला आहे. जर मृत व्यक्ती स्वप्नात येऊन तुम्हाला आशीर्वाद देत असेल तर याचा देखील अर्थ असा होतो की येणाऱ्या काळात तुम्हाला काहीतरी मोठं यश जे आहे ते मिळणार आहे, तुमची प्रगती देखील होणार आहे. त्याचबरोबर एखादी मृत व्यक्ती वारंवार आपले नाव घेत असल्याचं जर स्वप्न तुम्हाला पडत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो आपल्याला काहीतरी अप्रिय गोष्टींबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत आहे किंवा येणाऱ्या संकटांची चाहूल तो तुम्हाला देत आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळची एखादी व्यक्ती आजारपणात मृत पावली असेल आणि ती जर तुमच्या स्वप्नात दिसत असेल तर याचा अर्थ होतो की त्या व्यक्तीचा जन्म आता चांगल्या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्ही त्यांचा विचार करून चिंतित होऊ नका, म्हणजेच काय तर काळजी करू नये असा देखील त्याचा अर्थ आहे. त्याचबरोबर बघा, घरातील एखादी मृत व्यक्ती स्वप्नात तुमच्यावर रागावलेली दिसली तर याचा अर्थ असा होतो की तो तुमच्याकडे काहीतरी मागत आहे. कदाचित त्या व्यक्तीची अपूर्ण राहिलेली इच्छा जी त्याला तुमच्या माध्यमातून पूर्ण करण्या करायची आहे, पूर्ण करण्याची त्याची इच्छा आहे, म्हणून तो तुम्हाला असा रागवलेल्या याच्यात दिसत आहे. हे स्वप्न असंही सूचित करतं की आपण काहीतरी चुकीचे करत आहोत, ज्यामुळे आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावर रागवलेले आहेत आणि ते आपल्याला चुकीच्या गोष्टी करण्यापासून थांबवत आहेत.
तसेच मृत व्यक्ती आपल्या डोक्याजवळ उभे असलेले दिसले तर या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यातील त्रास कमी होणार आहेत. जर ते आपल्या पायाजवळ उभे असलेले दिसले तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात संकटे येणार आहेत. मृतपूर्वज स्वप्नात तुमच्या डोक्यावर हात फिरवताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की ते तुमच्यावर समाधानी आहेत आणि तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितात. ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.